आठवड्यातून एकदा का होईना मी माझ्या मुलीला हा दुधी भोपळा खायला देतेस. आता दुधी भोपळा तसा मुलांना आवडत नाही, तर वेगळी काहीतरी छान रेसिपी बनवली की मुलं आवडीने खातात. या दुधी भोपळ्यामध्ये ना पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपलं जे शरीर असतं ते हायड्रेटेड राहतं. यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. त्याचबरोबर लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपले हाडेसुद्धा छान मजबूत राहतात. तर त्यासाठी मी इथे दुधी भोपळा छान स्वच्छ धुवून त्यावरची साल काढली आणि आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे मुगाची डाळ रात्रीच भिजत घातली होती. आता ही मुगाची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मग त्यानंतर यात मी थोडेसे जिरे टाकलेले आहे आणि त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरमध्ये आपण हे छान फिरवून घेऊया. आता बघू शकता स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं. आता हे बॅटर आपण एखाद्या बाउलमध्ये काढायचं आणि त्यानंतर मी यात हे किसून घेतलेला जो दुधी भोपळा आहे ना तो टाकून घेतला. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा टाकला. यात तुम्ही अजून कुठल्याही भाज्या जर असतील ना तुमच्याकडे ते सुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर मग आता मसाले टाकूया. तर हळद, लाल तिखट, जिरा पावडर, चवीपुरता मीठ टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपण याचे छान पॅनकेक्स तयार करून घेऊया. तर आपण पॅन गरम करून घ्यायचा, त्यावर तूप टाकायचं. तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता, पण मुलांसाठी तूप हेल्दी असतं. तर छान तूप टाकायचं, त्यावर पांढरे तीळ टाकूया आणि थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि अशा पद्धतीने स्प्रेड करून याचे छोटे छोटे पॅनकेक्स बनवून घेऊया. वरून परत मी थोडेसे पांढरे तीळ टाकले आहेत आणि हे पॅनकेक्स आपण अलटून पलटून दोन्ही साईडनी भाजून घेऊया. वरून अजून थोडंसं तूपसुद्धा लावलेलं आहे आणि बघू शकता आपला हेल्दी असा दुधी भोपळ्याचा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी पटकन तयार होतो आणि मुलांना आवडतोसुद्धा. मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता तुम्ही. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका.